नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की नोव्हेंबर महिन्यामध्ये VHNSCची मीटिंग आणि त्या मीटिंगचे प्रोसिडिंग कसे लिहायचे आणि कोणकोणते विषय आपल्याला या सभेमध्ये घ्यायचे आहेत आणि त्याची अंमलबजावणी कोण कोण करणार. तर चला मग बघूया आजची सभेचे प्रोसिडिंग. तर VHNSC सर्वात आधी लिहून घ्यायचं आहे, त्यालाच आम्ही आरोग्य सभा पण म्हणतो. त्यानंतर तारीख लिहून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या समितीचे नाव लिहून घ्यायचं आहे इंग्लिशमध्ये, Village Health Sanitation and Nutrition Committee, आणि महिना लिहून घ्यायचा. त्यानंतर लिहिलं आहे की आज दिनांक 12/11/2024 रोजी अंगणवाडी खरबी मांडवगड येथे VHNSC ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा स्वच्छता समितीची मासिक सभा घेण्यात आली. सभेमध्ये खालील विषयावर चर्चा करण्यात आली. माहे नोव्हेंबरमध्ये समितीच्या बैठकीत चर्चेत येणारे विषय. तर आपल्याला या महिन्यामध्ये कोणते विषय आपल्या मीटिंगमध्ये चर्चेमध्ये घ्यायचे आहे त्याचा आपण सविस्तर लिहून घ्यायचा आहे. तर या महिन्यातले जे विषय आहे ते खालीलप्रमाणे आहे बघा. लेक वाचवा कार्यक्रम राबविणे, भ्रूणहत्या टाळण्यासाठी करावयाची उपाययोजना, स्वच्छ व सुंदर परिसर, आरोग्यदायी हवामान राहण्यासाठी विचार विनिमय. 10 नोव्हेंबर जागतिक लसीकरण दिनानिमित्त VHND दिवशी गावातील सर्व बालकांच्या 100% लसीकरण कसे करता येईल याबाबत चर्चा. 14 नोव्हेंबर बालदिनानिमित्त शाळेतील 14 नोव्हेंबर बालदिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आरोग्य कार्यक्रमाची माहिती देऊन निबंध स्पर्धेत घेण्याबाबत चर्चा. गावात आरोग्याबाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीने गावातील सर्व समाजातील लोकांचा सहभाग घेणे. 14 नोव्हेंबर जागतिक मधुमेह निवारण दिन. 17 नोव्हेंबर जागतिक अपस्मार दिन. बालस्वास्थ्य कार्यक्रम राबविणे, व्हिटॅमिन ए व कृमी आजाराबाबत. तर हे सर्व जे विषय आहेत ते आपल्याला या महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये चर्चेसाठी घ्यायचे आहे आणि त्याची अंमलबजावणी पण आपल्याला करायची आहे. तर हा विषय आहे जो वरचा लेक वाचवा कार्यक्रम. तर लेक वाचवा लेक शिकवा हे आपण कार्यक्रम एखादा माता सभेच्या दिवशी किंवा किशोरी सभेच्या दिवशी किंवा एखाद्या वेगळ्या दिवशी हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर भ्रूणहत्या टाळण्यासाठी करावयाची उपाययोजना. भ्रूणहत्या म्हणजे जास्तीत जास्त मुलींचा जो गर्भपात होतो तो टाळण्यासाठी आपल्याला लोकांना समुपदेशन करायचं आहे की मुलगी मुलगा एकच आहे आणि मुलीचे महत्त्व आणि मुलगीसुद्धा जर शिकवली चांगली तर मुलगीसुद्धा मुलापेक्षा कमी नाही आहे. आणि जे लोकांची मानसिकता तयार झालेली आहे की मुलगा वंशाचा दिवा असतो आणि मुलगी नाही, तर हे आपल्याला लोकांचं बदलवायचं आहे.
त्यानंतर आहे स्वच्छ व सुंदर परिसर, आरोग्यदायी हवामान राहण्यासाठी विचारविनिमय. स्वच्छ सुंदर परिसर यामध्ये गावातील स्वच्छता आहे, लोकांच्या घराच्या आजूबाजूची स्वच्छता आहे. तर लोकांना आपल्याला स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं की लोक आपोआपच त्याची अंमलबजावणी करतात. आणि आरोग्यदायी हवामान राहण्यासाठी विचारविनिमय. तर गावातलं जर वातावरण चांगलं असेल, खेळीमेळीचं असेल, तर सहजच आरोग्यदायी वातावरण निर्माण. जसं आपण एका घरापासून एका घरातलं जर वातावरण चांगलं असेल, त्या घरातील सर्वांचे संबंध जर चांगले असेल, तर त्यांच्या घरामध्ये आरोग्यदायी वातावरण आहे. तसंच पूर्ण गाव एक घरच आहे, कुटुंब आहे. तर आपल्याला यानुसार सर्वांशी विचारविनिमय करून, म्हणजे चर्चा करून आपलं गाव कसं आरोग्यदायी ठेवता येईल याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. त्यानंतर आहे 10 नोव्हेंबर जागतिक लसीकरण दिनानिमित्त VHND दिवशी गावातील सर्व बालकांचा 100% लसीकरण कसे करता येईल. तर हे 10 नोव्हेंबर जो दिवस आहे, जागतिक लसीकरण दिवस, तर त्या दिनानिमित्त आपल्याला आपल्या गावातील जो VHNDचा दिवस आहे, लसीकरणाचा दिवस आहे, त्या दिवशी आपल्या गावातील 100% लसीकरण बालकांचे कसे होईल, तर याबाबत चर्चा करून आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. तर आपलं लसीकरण ज्या दिवशी असते, तर आपण आपला प्रयत्न असते की आपल्या गावातील जे लाभार्थी आहे 100% कसं काय होईल याचा आपला सर्वांचा प्रयत्न असतो आणि तो आपण करतोच. <clears throat> त्यानंतर आहे 14 नोव्हेंबर बालदिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आरोग्य कार्यक्रमाची माहिती देऊन निबंध स्पर्धेत घेण्याबाबत चर्चा. तर हा जो 14 नोव्हेंबर दिवस आहे, बालक दिन, तर या दिनानिमित्त आपण कार्यक्रम घ्यायचा आहे आणि निबंध स्पर्धा ठेवायची आहे आणि या विषयावर गावातील जे लोक आहेत त्यांच्यासोबत चर्चा करायची आहे. त्यानंतर आहे गावात आरोग्याबाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीने गावातील सर्व समाजातील लोकांचा सहभाग घेणे. तर आरोग्याबाबत आपण जनजागृती करण्यासाठी गावातील प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक घरातला आपण सहभाग घेत असतो आणि लोकसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. तर हा सुद्धा आपण कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवत असतो. त्यानंतर आहे 14 नोव्हेंबर जागतिक मधुमेह निवारण दिन, 17 नोव्हेंबर जागतिक अपस्मार दिन आणि बालस्वास्थ्य कार्यक्रम राबवणे. तर हे दोनही कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने करत असतो. 14 नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिन आहे, तर हा दिवस पण आपण चांगला करणार आहोत. तर या दिवशी हा जो मधुमेह दिवस आहे, तर NCDच्या कॅम्पमध्ये आपण हा दिवस चांगला करणार आहोत. आणि त्यानंतर आहे 17 नोव्हेंबर जागतिक अपस्मार दिन, हा दिन सुद्धा आपण चांगला करणार आहोत. त्यानंतर बालस्वास्थ्य कार्यक्रम आहे व्हिटॅमिन ए व कृमी आजाराबाबत. तर पुढील जे 4 डिसेंबर हा जो दिवस आहे, जंतनाशक दिवस आहे, तर या दिवशी आपण जे लहान मुलं आहे 1 वर्षावरील, तर त्या मुलांना आपण जंतनाशक औषध देणार आहोत, गोळी खाऊ घालणार आहोत. तर तो दिवससुद्धा आपण पुढल्या महिन्यात चांगला करणार आहोत. आणि त्यानंतर आहे समितीने करावयाची कारवाई.
तर उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, अंगणवाडीला भेट देणे, ऑक्टोबर महिन्यात झालेले विषयाचे निर्णयाचे अंमलबजावणी करून उर्वरित कार्यावर कृती कार्यक्रम तयार करणे. तर समितीने कोणती कार्यवाही करायची आहे या महिन्यामध्ये? तर आपल्या समितीला उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, अंगणवाडी इथे भेट द्यायची आहे आणि भेट देऊन तिथे काय काय सुविधा मिळतात, कोणत्या कोणत्या आरोग्याच्या सुविधा मिळतात हे त्यांना बघायचं आहे आणि बघितल्यानंतर आपल्या गावातील लोकांना तिथे आरोग्याच्या सोयीसुविधा घेण्यासाठी, सेवा घेण्यासाठी पाठवायचं आहे आणि त्याला प्रवृत्त करायचं आहे. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात घेतलेले निर्णय त्याची अंमलबजावणी करून उर्वरित कार्यावर कृती कार्यक्रम तयार करणे. म्हणजे ऑक्टोबर महिन्यात जे काही आपण चर्चा केल्या होत्या, कृती करण्यासाठी कार्यक्रम आखले होते, ते आपले कितपत पूर्ण झाले आणि उर्वरित कोणते कार्यक्रम तयार करायचे यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. त्यानंतर आहे लेक वाचवा लेक शिकवा कार्यक्रमाबाबत जनजागृतीबाबत आढावा घेणे, गावातील मुलामुलींचे संख्येबाबत माहिती घेणे. तर लेक वाचवा आणि लेक शिकवा लेक जगवा हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचा आपण आढावा घेणार आहे आपली समिती. आणि गावातील मुलामुलींच्या संख्येबाबत म्हणजे आता आपण बघत आहे की मुलींची संख्या कमी आहे आणि मुलांची जास्त आहे. तर हे जे संख्याचं जे म्हणजे वाढली आहे मुलांची, तर हे गर्भामध्येच भ्रूणहत्या, मुलीचा गर्भ असला तर त्याची हत्या, हे जे प्रमाण वाढलेलं आहे, तर हे आपल्याला समितीच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आहे हा राबवायचा आहे आणि जनजागृती करावायची आहे लेक वाचवा आणि लेक शिकवा याबद्दल. तर ही समिती हे काम चांगल्या रीतीने आपल्या गावामध्ये पार पाडत आहे. आणि नंतर आहे योग्य ठिकाणी झाडे लावणे, त्याबाबत माहिती घेणे, झाडे जगवण्याबाबत लोकसहभागातून नियोजन करणे. तर जे आपले रस्ते आहे, शाळेच्या आजूबाजूला आहे, पटांगण आहे, खाली जागा आहे, तिथे आपण झाडे लावलेले आहे आणि त्याबद्दल आपण लोकांना सांगितले आहे की हे झाड तुमचं आहे आणि हे तुमचं झाड जगवायचं आहे. तर हा कार्यक्रम आपण पावसाळ्यामध्ये राबवलेला आहे. त्यानंतर VHNDबाबत माहिती घेणे, लसीकरणाबाबतच्या अडचणी जाणून घेणे, लसीकरण दिन साजरा केल्याबाबतचा आढावा समिती घेईल. त्यानंतर विलेज हेल्थ न्यूट्रिशन डे जे आहे त्या दिवशी आपण ज्या सेवा देतो, लसीकरणाबाबतच्या काही अडचणी असते आपल्याला त्या दिवशी, त्या आपल्याला समितीतील लोकांना सांगायचं आहे. आणि तो आपण दिवस कसा साजरा करतो, कसा म्हणजे हँडल करतो आणि त्या दिवसाचं काय महत्त्व आहे. तर आपण त्या दिवशी गावातले सर्व जे बालकं आहे, गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे, किशोरी मुली आहे आणि NCD आपले BP शुगरचे जे रुग्ण आहे त्यांना आपण बोलावून त्यांना ह्या सर्व सेवा देत असतो. तर हे सुद्धा साजरा केल्याचा आपल्याला आढावा जो आहे तो समितीला द्यायचा आहे आणि आपण हा देत असतो. बालदिन साजरा केल्याबाबतचा आढावा समिती घेईल. तर आपण बालदिनसुद्धा साजरा करणार आहोत, ते सुद्धा आपण समितीला आढावा देऊ. त्याच्यानंतर गावातील मधुमेह रुग्णाची तपासणी शिबिर घेण्याबाबत सूचना समिती देईल. तर आपल्याला आपल्या इथे दर महिन्याला NCD camp असतो, त्यामध्ये आपण BP आणि शुगरचे रुग्ण तपासत असतो. त्यानंतर अपस्मार या आजारासंबंधी जनतेत असलेले गैरसमज दूर करून त्याबद्दल तपासणी व योग्य आजार उपचार कार्यक्रम घेण्यासाठी समिती आग्रह धरेल. तर हा अपस्मार जो आजार आहे, यासंबंधी जनतेमध्ये जे काही गैरसमज आहे ते समिती आपली दूर करणार आहे. तर यासाठी पण योग्य उपचार कार्यक्रम घेण्यासाठी समिती आग्रह धरेल. त्यानंतर राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत देण्यात येणाऱ्या रक्तवर्धक गोळ्या, व्हिटॅमिन ए, पेंटाव्हॅलंट व्हॅक्सिन, जंताचे औषध, ORSचे द्रावण याबाबत सर्व सहमतीने सर्वांनी मिळून चर्चा करायची आहे. तर आपण राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत देण्यात येणाऱ्या FS folic ॲसिडच्या गोळ्या, व्हिटॅमिन ए, पेंटॅव्हॅलंट व्हॅक्सिन, जंताचे औषध, ORS, तर हे जे आहे औषध, ह्या गोळ्या आपण सर्व लसीकरणाच्या दिवशी म्हणजे पेंटॅव्हॅलंट व्हॅक्सिन जे आहे 1.5 महिन्याला, 2.5 महिन्याला, 3.5 महिन्याला देत असतो. त्यानंतर वर्षातून 2 वेळा जंताचे औषध देत असतो. त्यानंतर व्हिटॅमिन ए जे औषध आहे दर 6-6 महिन्यांनी आपण बाळाला देत असतो. 9व्या महिन्यापासून 9 महिने पूर्ण झाल्यानंतर पहिला डोस, त्यानंतर 6-6 महिन्याच्या अंतराने आपण बाळाला व्हिटॅमिन ए देत असतो. त्यानंतर आहे जंताचे औषध. तर जंताचे औषध पण आपण वर्षातून 2 वेळा देत असतो. त्यानंतर आहे रक्तवर्धक गोळ्या. तर आपण FS folic acid आयरनच्या ज्या गोळ्या आहे आपण किशोरी मुलींना, महिलांना आणि गरोदर मातेला, स्तनदा मातेला आपण या गोळ्या देत असतो दर महिन्याला. आणि त्यानंतर ORSचे द्रावण. तर ORSचे द्रावणसुद्धा आपण अंगणवाडीमध्ये सुद्धा करून दाखवतो, नंतर त्या मातेच्या घरीसुद्धा, आणि त्यांना देतो पण आणि त्यांना हे सांगतो पण की हे द्रावण कसे करायचे, किती वेळ ठेवायचे, किती द्यायचे बाळाला, मोठ्या माणसांना, हे आपण सगळं त्यांना सांगत असतो. तर ह्या ज्या काही सोयीसुविधा आहे, आरोग्याच्या सुविधा आहे, लोकांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे आणि त्या ज्या शासनाच्या सुविधा आहे, जो लाभ आहे त्यांना मिळाला पाहिजे आणि त्यांचे आरोग्य चांगले राहिले पाहिजे, हे यासाठी ही समिती कार्य करत असते. आणि हे या महिन्यातील आपला हा जो विषय आहे नोव्हेंबर महिन्यातील, हा विषय आपण इथे अशा पद्धतीने घेतलेला आहे. सर्व विषयावर चर्चा केलेली आहे आणि सर्व विषयाची कशी समिती अंमलबजावणी करेल आणि त्यामुळे गावाचं आरोग्य कसं चांगलं राहील याविषयी आपण चर्चा केलेली आहे. आणि आजची सभा इथेच आपण समाप्त करूया. आणि तुम्हाला हे या महिन्यातलं प्रोसिडिंग नक्कीच आवडेल.
तर तुम्ही कोणत्या पद्धतीने प्रोसिडिंग लिहित असता? तर माझ्या आशाताईंना विनंती आहे की ज्या काही तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही प्रोसिडिंग कसं काय लिहिता आणि कोणते विषय तुमच्या याच्यामध्ये चर्चेसाठी असतात आणि तुम्ही काय करता, तुमची समिती कोणत्या पद्धतीने काम करते, हे मला नक्की कळवा कमेंट्समध्ये. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.